आदिवासी समाज आरक्षण बचाव समितीतर्फे चंद्रपूरमध्ये भव्य आक्रोश मोर्चा. आदिवासी समाज आरक्षण बचाव संयुक्त कृती समिती आणि चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व आदिवासी संघटनांच्या वतीने आज चंद्रपूर शहरात घुसखोरी हटाव म्हणून भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा कोनेरी तलाव येथून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. मोर्चात हजारोच्या संख्येने आदिवासी बांधवांनी सहभाग घेतला. हा मोर्चा बंजारा, धनगर व इतर गैर आदिवासी समाजांच्या आदिवासी आरक्षणात समावेश करण्याच्या मागणीच्या विरोधात काढण्यात आला होता. या मोर्चात बोलताना आदिवासी समाजाचे नेते जितेश कुळमेथे आणि कृती समितीचे नेते कन्नाके यांनी स्पष्ट सांगितले की, हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाज हा अनुसूचित जमात STमध्ये येत नाही. तरी देखील काही मंडळी जाणूनबुजून आदिवासी आरक्षणात घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत आहे. हा प्रयत्न बेकायदेशीर आहे आणि आदिवासी समाजाच्या हक्कावर अन्यायकारक आहे.